खूप अंधार आहे, मोबाईलचा टॉर्च पाडूनच पाहावा लागतो. मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये शिवलिंग होतं. सध्या ती मुख्य गावामध्ये स्थापन केलेली आहे.
नमस्कार, मी दीप्ती. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Dipti's house things. आज आपण एक अनोख्या मंदिराला भेट देणार आहोत. हे मंदिर उजनी धरणामध्ये आहे. पुणे solapur हायवे पासून आपल्याला या मंदिराकडे जाता येतं. पुण्यापासून अगदी 120 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. हायवेचा जो खालचा रस्ता आहे त्या रस्त्यावरून आपल्याला जावं लागतं, पण आम्ही हायवेच्या वरच्या रस्त्यावरून जात होतो. मग पुन्हा आम्ही गाडी रिटर्न वळवली. indapur जवळ हे पळसदेव म्हणून गाव आहे. त्या रोडवर आपल्याला श्री पळसनाथ मंदिराकडे जाण्याचा मार्ग असा बोर्ड लावलेला दिसेल. तिथून अगदी 5 किलोमीटर अंतरावरती हे पळसनाथाचं मंदिर आहे. म्हणजे हा रस्ता थेट उजनी धरणाकडे जातो, कारण हे मंदिर उजनी धरणाच्या पाण्यात आहे. गावातून हा धरणाकडे जाणारा रस्ता कच्चा आहे. मागच्या वर्षी काही पाऊस झाला नाही, म्हणजे खूप थोड्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे आपल्याला इथे गाडी घेऊन थेट मंदिरापर्यंत जाता येतं. नाहीतर नेहमी इथे गुडघ्याभर एवढं पाणी असतं आणि तेव्हा जर आपल्याला मंदिराचे दर्शन घ्यायचं असेल, मंदिराला भेट द्यायची असेल तर आपल्याला होडीमधूनच जावं लागतं. पण आता मागच्या वर्षी पाऊस झाला नाही, त्यामुळे बघा सगळा असा हा जो धरणाचा परिसर आहे बाजूचा कोरडाच पडलेला आहे आणि त्याच्यावरती हिरवंगार गवत उगवलेलं आहे. आता हे बघा दुरून दिसणार आहे पळसनाथाचं मंदिर आणि याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. धरणाच्या या पाण्याला अगदी नदीचं स्वरूप आलेलं आहे. भीमा नदीवरती हे उजनी धरण बांधलेलं आहे. आणि बघा संध्याकाळचं वातावरण आहे, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. थंड वारा सुटलेला आहे, कोवळी सूर्याची किरणे पाण्यावरती पडून अगदी पाणी चमकतंय आणि वाऱ्यामुळे अशा मंद मंद पाण्यावरती लाटा होत आहेत. तर खूप छान निसर्गरम्य असं वातावरण, आल्हाददायी वातावरण इथे झालेलं होतं. वर्षातील अगदी 2 ते 3 महिनेच आपल्याला हे मंदिर पाहता येतं आणि इतर वेळी 7-8 महिने हे मंदिर पाण्यामध्येच बुडालेलं असतं. उजनी धरणाचे पाणी ओसरल्यामुळे मंदिराच्या बाजूचा परिसर सगळा रिकामाच आहे, त्यामुळे आपण इथे गाड्या कोठेही पार्क करू शकतो. चला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. आतून मंदिर कसे आहे हे पाहूयात. मंदिराच्या सभोवतालची भिंत किंवा तटबंदी ह्याची पडझड झालेली आहे आणि आता त्याचे फक्त दगडी अवशेष राहिलेले आहेत. मंदिराचा कळस हा इतर मंदिराच्या कळसापेक्षा वेगळा आहे, म्हणजे तो त्रिकोणी किंवा शंकू आकारामध्ये नसून गोलाकार आणि घुमटाकार असा आहे.
हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचे म्हणजे यादव काळातील आहे. या मंदिराच्या एका स्तंभावरती आपल्याला असा शिलालेखाचा उल्लेख सापडतो. 1975 ते आतापर्यंत म्हणजे गेली 47 ते 48 वर्ष हे मंदिर उजनी धरणामध्ये गुडूप झालेलं आहे. तरीही मंदिर अजून सुस्थितीमध्ये आहे. येथील स्तंभ दगडी आणि भक्कम आहेत. ह्या मंदिराची रचना हेमाडपंथी पद्धतीची आहे. ह्या मंदिराच्या गर्भगृहामध्ये शिवलिंग होतं, त्यामुळं आपल्याला असं समजतं की हे मंदिर भगवान शंकरांना समर्पित आहे. हे मंदिर पश्चिमाभिमुख असून याला 3 मुख्यद्वार आहेत. मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये शिवलिंग होतं म्हणजे शिवपिंड होती, पण आता सध्या ती मुख्य गावामध्ये प्रस्थापित केलेली आहे, स्थापन केलेली आहे तिकडे. त्यामुळे इथं गाभारा हा रिकामाच आहे. इथे कोणती मूर्ती किंवा शिवलिंग नाहीये. आणि इथे हे मंदिर पाण्यामध्ये बुडालेलं असल्यामुळे इथे लाईटची वगैरे सोय नसल्यामुळे आपल्याला गर्भगृहामधून काहीच दिसत नाही. खूप अंधार आहे. मोबाईलचा टॉर्च पाडूनच पाहावा लागतं. तिथे थोडंसं पाणी साचलेलं आहे. काही पर्यटकांनी, भक्त भाविकांनी येथे फुलं आणि बेलपत्री वाहिलेलं दिसतं. मंदिरातील शिल्पकला आणि स्थापत्यशैली ही यादवांच्या कलेचा उत्तम नमुना आहे. मंदिराच्या भिंतीवर आणि स्तंभावर केलेले नक्षीकाम आणि शिल्पकला हे तर फारच सुंदर आणि आकर्षक आहे. मंदिरातील काही फरशांची पडझड झालेली आहे आणि तिथे मग वाळू, रेती असे साचलेले आहेत. हे पळसनाथाचं शेकडो वर्षापूर्वीचं मंदिर गेली कित्येक वर्षे पाण्याखाली असले तरीही मंदिर सुस्थितीमध्ये आहे आणि दगडी स्तंभावरील सुबक नक्षीकाम अजूनही रेखीव दिसते. यावरून आपल्याला प्राचीन भारतीय संस्कृतीचे स्थापत्यशास्त्र हे किती सामर्थ्यशाली होते याची प्रचिती येते. ह्या मंदिराचा शिखरही खूप भव्य उंच असा आहे आणि अगदी रेखीव सुबक नक्षीकामांनी सजलेला आहे. ह्या मंदिराची शिखराची जी रचना आहे ती विटांनी केलेली दिसते. मंदिराच्या बाहेरील प्रांगणामध्ये 10 ते 15 ओवऱ्या आहेत. त्यातील काही ओवऱ्यांची पडझड झालेली आहे आणि काही ओवऱ्या अजूनही सुस्थितीमध्ये आहेत. धरणाच्या पाण्यामध्ये बुडालेल्या काही झाडांचे असे हे लाकडी अवशेष मंदिराच्या प्रांगणामध्ये पडलेले दिसतात. अशी ही प्राचीन मंदिरे, अशी ही प्राचीन वैभव, भारतीय संस्कृतीचं हे पुरातन वैभव आपला आजही डोळ्यांनी पाहता येतं. खरोखरच हे आपले भाग्य आहे.
येथे आलेल्या पर्यटकांनी आपल्या असा या हजारो वर्षापूर्वीचा भारतीय संस्कृतीचा वारसा जतन करून ठेवला पाहिजे, मंदिराचे पावित्र्य राखले पाहिजे आणि मंदिराचे नुकसान होऊ नये अशी खबरदारी घेतली पाहिजे. तसेच येथे प्लास्टिकच्या बाटल्या किंवा काही प्लास्टिकचा कचरा पाण्यामध्ये किंवा मंदिर परिसरामध्ये टाकता कामा नये. पूर्वी येथे गाव वसलेलं होतं, पण धरण क्षेत्रामध्ये आल्यामुळे ह्या गावाला आता दुसरीकडे विस्थापित केलेलं आहे. पण अशी ही काही प्राचीन भारतीय संस्कृती दर्शवणारी काही मंदिरे ही या धरणाच्या पाण्यामध्ये गुडूप झाली आहेत. एकूण 5 मंदिरे ह्या धरणाच्या पाण्यामध्ये बुडाली आहेत. त्यातली 3 मंदिरे आपल्याला पाहता येतात. bhigvan ते टेंभुर्णीपर्यंत उजनी धरणाच्या जलाशयाचा विस्तार झालेला आहे. येथे बर्ड सेंच्युरी म्हणजेच पक्षी अभयारण्य आहे. येथे 300हून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आढळतात. त्यामध्ये flamingo, वेगवेगळ्या प्रकारची बगळे, बदके आणि असे अनेक पाणथळ पक्षी आपल्याला येथे पाहायला मिळतात. येथे मला flamingo पक्षी आणि काही बदके पाण्यामध्ये दिसली. हे मंदिर पश्चिमाभिमुख असल्यामुळे सूर्य मावळताना मंदिर परिसरातील ही दृश्ये मनाला मोहित करतात. असं वाटतंय जणू सूर्य अस्ताला जाताना मंदिरासमोर नतमस्तक होतोय. ह्या पळसनाथाच्या मंदिराच्या शेजारीच हे मंदिर दिसत आहे, ज्याचं शिखर ढासळलेलं आहे. हे बलीचं मंदिर असं म्हटलं जातं. ह्या मंदिराच्या स्तंभातून सप्तसूर निघतात असंही सांगितलं जातं. एक होडी आम्हाला या सभोवतालच्या पाण्यातून जाताना दिसली. अशा या प्राचीन मंदिराचे दर्शन घेऊन मला खूप छान आणि प्रसन्न वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.